थांबा, मी पण घेतो.
मी लतेश शिर्वे. आज अ, पल पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही नवी पेठ मधला मारुती येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध म्हणून त्यांच्याकडे निषेध म- म्हणून आम्ही हे म्हणजे असं बॅनरबाजी करत आहोत की जो त्यांनी सत्तावीस जणांना मारलेला आहे न धर्म विचारून, की प्रत्येक मुसलमान वेगळं केलेलं आहे, तिथे फक्त हिंदूंनाच मारलं का? कशासाठी? फक्त हिंदूंवरच अत्याचार का? हिंदूंनी आता एक होऊन फक्त हिंदूंकडेच खरेदी करावी व त्यांचा बहिष्कार करतो आम्ही सगळे सकल हिंदू समाजाकडून बहिष्कार करून सगळ्यांनी फक्त जात पात न विचार करता फक्त हिंदू धर्म म्हणून हिंदूंकडेच खरेदी करावी एवढं सगळ्यांना सांगतो.